इयत्ता चौथी या पाठ्यपुस्तकातील एक कविता शिकणार आहोत. कवितेचे नाव आहे गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. मुलांनो, आधी आपण कविता वाचून घेऊयात आणि मग त्याचा अर्थ जाणून घेऊ. गार सुंदर दिसत असतो. तुम्हाला पावसाळा हा ऋतू आवडतो ना? नक्कीच आवडत असणार. कडक उन्हाळ्यानंतर येणारा ऋतू म्हणजे सीझन हा रेनी सीझन असतो. मुलांनो, पहिल्या पावसात भिजण्यासाठी तुम्ही तुमच्या आईकडे नक्कीच हट्ट केला असेल. पाऊस पडून छोटे छोटे डबके तयार झाले की तुम्ही कागदाची होडी करून त्या पाण्यात सोडलीही असेल. मित्रमैत्रिणींबरोबर पावसात भिजण्याची, खेळण्याची मजा काही निराळीच, हो ना? मुलांनो, जसे तुम्हाला पावसात खेळायला, भिजायला आवडते, तसेच मोरालाही पाऊस पडला की आनंद होतो. मोरही पावसात त्याचा पिसारा फुलवून नाचत असतो. कधीकधी पावसाबरोबर गाराही पडतात. गारा म्हणजेच हेलस्टोन. तर मुलांनो, आज आपण
पडती गारा, पट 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 वेचू सारा, पकडूनी धरती विखरूनी गेल्या गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. तडतड तडतड मेघ गरजती, चम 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 विजा चमकती, थुई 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 मोर नाचते, गाऱ्या गाऱ्या भिंगोऱ्या. थडथड थडथड थंडी वाजते, आकाशी येतो रे, खऱ्या.